जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र वालों से हमारा ज्यादा बिजनेस है.
हाँ, क्या नाम?
हाँ.
अच्छा.
हाँ, वो हम तुम एक कमरे में बंद है और चाबी खो जाए, हेलो नहीं करते ना.
अरे रोड तो उधर है. दारा सिंह ने कहा था गब्बर सिंह, गब्बर सिंह, गब्बर सिंह आ गए, गब्बर सिंह आ गए. वाह वाह वाह. ये क्या स्काय हाई हाँ,
इसको ऑन रखो, इसको ऑन रखो. स्कीइंग शॉप है गवर्नमेंट का, स्की शॉप है गवर्नमेंट का.
ये क्या है? अच्छा,
ये बे, बेसिक स्लोप है, वो देखो.
इधर.
अगर आपने स्कीइंग सीखना है विंटर में आके फर्स्ट वहाँ वहाँ सिखाते हैं.
अच्छा, हाँ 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 हाँ
वो लिफ्ट लगा है ना, येलो ग्रीन पोल जो है, ये लिफ्ट है. Gulmarg थर्टी परसेंट टूरिज्म का है, सेवेंटी परसेंट आर्मी का, क्योंकि पीओ के बहुत नजदीक है यहाँ से.
हाँ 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 हाँ.
हाँ
Good evening friends, the M ट्यूबर्समध्ये तुमचं स्वागत आहे. अ, आम्ही गुलमर्गच्या ह्या थर्ड पार्टमध्ये पण तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही golf कोर्समध्ये आम्ही फिरतोय. म्हणजे जरा इथे फिरण्यासाठी तुम्हाला एक तर कार करावी लागते किंवा घोड्याने तुम्ही फिरू शकता. म्हणून आम्ही फिरण्यासाठी पूर्ण हे अ, कार केलेली आहे, अ, गाडी केली आहे.
सर, वो वो अंदर साइड वाला ग्रीन टीन वाला.
ग्रीन.
हाँ हाँ, वो हम तुम एक कमरे में बंद है और चाबी खो जाए, हेलो नहीं करते ना.
अच्छा, अरे रोड तो उधर जाएगा नहीं क्या?
तर फ्रेंड्स, हे एशियातलं सेकंड लार्जेस्ट मोठं हे golf course आहे. आणि इकडे बघण्या बघण्यासारखे वेगवेगळे पॉईंट्स पण आहेत. तो हळू आता अ, जो ड्रायव्हर आहे गाडीचा तो सगळं आम्हाला इन्फॉर्मेशन देतोय. तर बघूया कुठले कुठले काय काय. मागे एक आता आपण पाहिलं बॉबी पिक्चरतलं शूटिंग, बॉबी पिक्चरमधलं ते movie movie होता, त्यामधलं शूटिंग झालेलं हम तुम एक कमरे में बंद हो. आता आणखी पण कुठले कुठले पॉईंट्स आहेत पुढे पुढे ते दाखवणार आहे. आणि एक खूप सुंदर दृश्य दिसतंय इकडून, एकदम अ, स्वित्झर्लंडमध्ये आ- आल्यासारखं पूर्ण फील होत आहे.
High altitude warfare school army का है, फौज को ट्रेन किया जाता है सेच एंड ग्लेशियर के लिए. हाँ,
हे बघा, इथे golf course आहे त्या बाजूला. वाव, खूप सुंदर प्लेस आहे इथे. हे बघा, खूप सुंदर प्लेस आहे या बाजूला. वाव
हे काय हे बॅगा marathi
वाव वाव वाव. हे बघा, इधर क्या हो गया था
मिशन Kashmir
मिशन Kashmir का गाना शूट हुआ था,
वो घर
इधर?
बमरा बमरो।
वो दूर है क्या घर?
अच्छा,
हाँ, यहाँ पे शूट हुआ था।
वहाँ से जा सकते घर घर
वो घर में वो वो उड़का.
नहीं, घर में नहीं, वहाँ स्टेज बना था ऊपर, वो टूट गया है बर्फ की वजह से।
अच्छा,
यहीं पे शूट हुआ है। ये छोटे छोटे कॉलेज जो बने हुए हैं, ये उसी टाइम बना है वो।
हाँ हाँ.
वहाँ जा नहीं सकते ना.
हाँ हाँ, ये उधर से जाते हैं।
हाथ, इसका हाथ पकड़ो ना मायरा का.
मायरा, आज थक गई हो? हाँ, कोई बात नहीं।
हे बघा गाईस, ब्रिज, स्ट्रीम, नदी, लहान छोटा ओढा आणि समोर बर्फाचा चादर पूर्ण.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आणि गोल हे गोल
महाराष्ट्र वालों से हमारा ज्यादा बिजनेस है।
हा, यांना
की हे चालवतात इथे.
हाँ, क्योंकि ज्यादा महाराष्ट्र वाला ही हमें यहाँ पैसा देता है, ठीक ठाक, मगजमारी नहीं।
हा हा
नहीं तो दिल्ली वाला इतना चालू, यहाँ से ही उनको देना पड़ता है लास्ट में, सही में।
बरोबर.
इसलिए आप तो हम
याला marathi माणसं, मुंबईची माणसं यांना आवडलेले आहेत Kashmir मध्ये.
Kashmir मध्ये आली आहेत.
आणि या लोकांना
आर्मी कमांडर का घर,
काय से भाव उधर आहे.
वो आर्मी कमांडर का घर, हाँ, आर्मी कमांडर का घर है ना।
हे बघा, आर्मी कमांडरचं घर आहे. हे बघा, इंडियाचा फ्लॅग दिसतो इथे.
नेशनल फ्लैग देखो। अभी ये हम maharaja palace जा रहे हैं।
आता आम्ही maharaja palace मध्ये चाललोय.
हा, आता maharaja palace मध्ये जाणार.
palace कडे आलो आम्ही. हे बघा, हरण harisingh करण सिंगचा maharaja palace. Is guys, maharaja palace कडे आलेलो आहे. ते समोर दिसतंय ते maharaja palace आहे. आतमध्ये तिकीट आहे पन्नास रुपये पर पर्सन. जाऊया, बघूया. आणि हे बघा, maharaja harisingh ना, harisingh बोलला ना, हरिसिंगच्या palace मध्ये आलेलो आहे. हे
maharaja Hari Singh,
हे palace आहे, हे बघा. दारासिंगचा दारा दारासिंगचं ॲक्टिंग करतोय. दारासिंग काय ते गब्बर सिंग, गब्बर सिंग, गब्बर सिंग आ गए, गब्बर सिंग आ गए.
अंदर प्ले हो रहा है.
वा वा वा.
देखे बच्चों ने तो देखा भी नहीं होगा. इसको क्या मिलेगा?
हा,
ए, मी काय म्हणते, शूज उधर बीच में ही रखा है, चलेगा ना?
बच गए साला.
हरिसिंगचा palace आहे maharaja. हे बघा, इथून खाली आतमध्ये जायचं आहे. इथे सगळे
ये उसके बेडरूम्स है।
बेडरूम्स आहेत. हे बघा, खूप सुंदर आहे.
बेडरूम
हे बघा, वाव.
एसी लग महाराज
पटा पटापट पटापट पुढे या.
डॅडी, कोणाचा रूम आहे?
maharaja हरिसिंगचं इथे रूम आहे.
कोई नहीं रहता ना?
यहाँ तो नहीं, यहाँ यही मुलाजिम रहते हैं।
हे क्या है? अच्छा,
डाइनिंग रूम और बेडरूम साथ में, दूसरा बेडरूम नहीं,
मुलाजिम के लिए. हाँ हाँ,
डॅडी,
ये उसी का है,
नाही, पुढे पण आहेत रूम.
उनका ही है.
हरी सिंह।
हाँ हाँ,
मुलाजिम यहाँ नहीं सोते, मुलाजिम के लिए अलग है।
अच्छा बेडरूम है.
हाँ, वो लगी है बुखारी पुराने, आप थोड़ा ये बुखारी बोलते हैं इसको।
हम्म, कुछ इसको क्या बोलते हैं? बुखार है.
हाँ,
अच्छा, आपल्याला काय आपलं फायर
इसमें लकड़ी जला लगाते।
फायर प्लेस म्हणजे इकडे
हाँ
फायर प्लेस. अच्छा, बुखारी,
काश्मीरी बुखारी.
हाँ
बुखारी म्हणतात.
एवढीच आहे रूम.
हे बघा,
डॅडी बसू.
सिलिंग बघ, सिलिंग,
हम्म, बस ते बसलेत आणि इथून हा व्ह्यू दिसतोय
पडदे बघ,
विंडोमधून, सुंदर.
एकदम जुनं.
हे बघा, हरिसिंगचं सामान पडलेलं आहे जुनं.
हाँ, ये काउच, बड़ी काउच
हे बघा त्यांचं, हे बघ, हे पूर्ण दगडाचं फ्लोअर आहे.
दगडाचे फ्लोअर आहेत.
आणि सगळं हे लॅम्प आहे काय सर?
हाँ, ये लैंप है पुराने जमाने
हे लॅम्प आहे सगळे.
आर्मर,
आणि हे त्यांच्या कबर्ड्स आहे सगळे. हे बघा,
ये काउच है, पुराने जमाने के तलवारें है,
एवढा साफ कसा पण?
घड्याळ बघ, घड्याळ.
हे बघा, घड्याळ पण आहेत जुने
ये तलवारें है, पुराने जमाने के पिस्टल्स है,
आणि तलवार आहे.
एवढा साफ कसं?
हे बघा, आणि हे चिलखत,
हे आर्मर.
बॉडी काउच।
हां, बॉडी काउच, चिलखत.
आता तो कुठे गेला?
ह्या बंदूक आहेत.
तो नाही झाला.
यहाँ maharaja का हॉल है।
खाली महाराजांचा हॉल आहे बोलतो ते खाली,
हाँ, यहाँ पर वो अपनी मीटिंग कर रहे थे अपने मुझे के साथ।
मीटिंग हॉल. अच्छा, हे बघा किती प्रशस्त हॉल आहे.
हाँ, मीटिंग हॉल।
इकडे मीटिंग हॉल आहे, ह्या बाजूला पण आहे.
ये पूरा फर्नीचर बना है वॉलनट की लकड़ी से।
वॉलनट का लक लकड़ी से?
हाँ हाँ, अखरोट वाली।
अच्छा अच्छा.
डॅडी
ये सब हैवी।
अक्रोड लॉ हे बी पूर्ण फर्निचर वॉलनटच्या लाकडापासून बनलेलं आहे.
हाँ, ये भी वॉलनट।
वा.
काय?
तो वॉलनट का पेड़ ये होता है क्या, जल्दी ख़त्म होता है क्या?
नहीं, वॉलनट खत्म नहीं हो जाता है, ये बहुत तगड़ा
अच्छा. हाँ हाँ हे बघा.
ये वाला, ये सब उसी का बना है।
ते पायाखाली बघून झाले बघ तुटलंय.
हम्म.
तुझे सॉक्स नाही आहेत ना, याला थंड जमीन लागत असणार.
हाँ,
चला.
डॅडी
झुमर्स बघा. हो.
इधर बैठो सभी, चलो।
इथं.
हाँ इधर चलो, इस पे बैठो।
फैशन Gulmarg का मौसम कभी भी बदल जाता है।
हाँ, मौसम कभी भी बदल सकता है. देखिए इधर भी यहाँ बारिश कभी भी होती है.
हाँ,
युरोप सारखा, युरोपमध्ये पण तसंच ना,
हे बघ कसं हे
स्वित्झर्लंड सारखं दिसतंय पूर्ण. हे बघा, फॉरेनमध्ये झालो आता आपण, फॉरेनला जाण्याची गरज नाही. हे बघ किती खूप छान दिसतंय ना.
स्वित्झर्लंड सारखंच आहे ना हे माउंटन.
हा, हे आर्मी कमांडरचं घर आहे. हे बघा,
जय जय शिव शंकर, कांटा
मध्ये जय जय
हा होय
ना लगे कंकर, प्याला तेरे नाम का.
शिवशंकर. हम्म. हा, पार्किंग में आ गए. हे बघा समोर शिव टेम्पल आहे, त्या बाजूला
नमस्कार
वो शिव जी का टेम्पल है, वो मस्जिद है, ये गुरुद्वारा है.
टेम्पल आहे. हा,
हाँ
मम्मा
सब आपण एक ही आहे.
हाँ,
इकड गाईज, इकडचे डॉग बघा कसे आहेत. मायरा गेले ना त्यांच्याबरोबर.
इकडं नको जाऊ.
हे बघा हे कसे आहेत. आणि इकडचं पूर्ण दृश्य. आणि आम्ही इथे आम्ही बसलोय खायला. हे बघा पूर्ण इथे स्टॉल्स आहेत, ते पूर्ण स्टॉल्स आहेत. दिल्ली धाबा मेनू, इथे मेनू कार्ड आहे. दिल्ली धाबामध्ये बसलो आहे. आम्ही ऑर्डर केलेलं आहे पनीर पकोडा आणि भजी आणि चीज सँडविच आहे ना.
भजी.
आणि मग कॉफी पिऊया है ना. हे बघा, हे डॉग बघा कसे तिकडचे, यांना पिसं काय रे, ऊल जास्त आहे.
माझ्याकडे यायला नको आहे.
हे बघा, तुझ्याकडे नाही येणार.
हा
हाय गाईस, हे आमचे जहांगीर आहेत. आज पूर्ण दिवसभर आमच्याबरोबर होते gulmargला आमचे गाईड आणि आम्हाला यांनी पूर्ण छानपैकी चांग चांगला गाईड केला हा जहांगीरभाईने. खूप मस्त वाटलं ह्यांच्याबरोबर आणि खूप चांगले मेहनती आहेत आणि चांगला त्यांचा स्वभाव वगैरे खूप चांगला आहे. आम्हाला खूप आवडला सगळ्यांना, म्हणजे एकदम फॅमिलीसारखं आम्हाला वरती घेऊन गेलं, वरती गे वरून वरती घेऊन गेले आणि वरून परत खाली घेऊन पण आले. खूप हेल्पफुल हेल्पफुल नेचरचे आहेत जहांगीरभाई. Thank you very much.
Okay sir,
आणि आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण केलेलं आहे.
okay sir, चलो सर.
गाईस, हे Srinagarचं दल लेकचं नाईट व्ह्यू आहे. बघा, खूप सुंदर दिसतंय लाईटमध्ये आणि खूप पूर्ण शांतता आहे. आणि आम्ही चाललोय हॉटेलवरती.
A few moments later.
Hi guys, तर gulmargची आमची ट्रिप खूप छान मस्त झाली. खूप आम्ही एन्जॉय केलं, स्नोमध्ये एन्जॉय केला आणि आजूबाजूला निसर्ग एकदम अतिउत्तम होता. असं वाटलं की आम्ही स्वित्झर्लंडमध्ये आलेलो आहे. आणि काय सांगू तुम्हाला, तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असणार तर तुम्हालाच कळलं असेल काय खूप म्हणजे ग्रीनरी, बर्फ, काय मतलब म्हणजे थंडी, म्हणता मला तर भरपूर थंडी लागली.
थंडी.
खूप मजा केली, खूप एन्जॉय केला. तर फ्रेंड्स, हा आपला gulmargचा ब्लॉग आम्ही इथेच पूर्ण करतो आहे. तर नेहमीसारखंच मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा आणि स्वस्थ राहा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्या आपण कुठे जाणार आहोत? उद्या आमचा Srinagar लोकल आहे. Srinagar लोकल आहे ना शांभवी? हा, Srinagar आमचं लोकल आहे उद्या. तर आपण Srinagar लोकलचे आपले व्हिडिओ तुम्हाला दिस दिसतील पुढचे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.